नाशिकमध्ये शिवसेनेच्या बैठकीत राडा झालेला आहे. अहिल्यानगरच्या पदाधिकाऱ्यांमध्ये हा राडा झालाय. sharad pawar पक्षाचा कार्यकर्ता आढावा बैठकीत दिसल्यानं शिवसैनिक संतापले. कार्यकर्त्याला पोलिसांच्या ताब्यात दिलं असून काही काळ बैठकीत गोंधळाची परिस्थिती निर्माण झाली होती. या बैठकीला मंत्री उदय सामंत आणि दादा भुसे, राहुल शेवाळे देखील उपस्थित होते. दरम्यान चौकशी करून अहवाल एकनाथ शिंदेकडे पाठवण्यात येणार असल्याचं आमदार अमोल खताले यांनी म्हटलं.
दुसऱ्या पक्षाचा पदाधिकारी या ठिकाणी आतमध्ये आम्हाला दिसला, त्यामुळे त्याला आम्ही त्या ठिकाणी सांगितलं की या ठिकाणी आमची पक्षाची बैठक आहे, तू काही या ठिकाणी थांबू नको, त्याला त्वरित बाहेर काढा. त्यामुळे इथे गोंधळ झाला. बाकी दुसरा कोणताही या ठिकाणी आमचा काय कुठल्या राष्ट्रवादी का कुठल्या पक्षाचा आहे, आम्हाला असं वाटतं राष्ट्रवादी पक्षाचा आहे कोणत्या तरी.
तुमचं ना तुमचं काय नाव आहे आणि तुम्ही कुठले?
तो कर्जत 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 तालुक्यातला आहे, नगरमधल्या कर्जत तालुक्यातला आहे, त्याला ओळखतो आम्ही. तो sharad pawar गटातला आहे आणि तो या ठिकाणी कसं काय आला, त्यामुळे आम्ही या ठिकाणी हे केलेलं आहे.
मी उत्तरेचा जिल्ह्यामध्ये आहे, पण सचिन जाधव हे आमचे तिथले पदाधिकारी आहेत. मग आता जर झाला असेल तर ते मंत्री महोदय आणि सचिव साहेब त्यांच्या स्तरावरती तसा अहवाल शिंदे साहेबांना देतील आणि त्यानुसार.
Zee चोवीस तास.